नमस्कार. आज कॅनडामधील बँफ नॅशनल पार्कमधलं सगळ्यात फेमस डेस्टिनेशन मी तुम्हाला दाखवणार आहे and that is Moraine Lake. इथे जाण्यासाठीचा ना एक वेगळा टास्कच आहे बरं का. इथे कुठलीही प्रायव्हेट गाडी जात नाही, त्यामुळे तुम्हाला कंपल्सरी इथले जाणाऱ्या शटलनीच जावं लागतं. आता या शटलचे तसे खूप वेगवेगळे प्रकार आहेत, पण या सगळ्यांचे तिकीट ना मार्च एप्रिलमध्येच पूर्ण समरसाठी सोल्ड आउट होऊन जातात. त्यामुळे तुम्ही जर आमच्यासारखे असाल जे लास्ट मिनिट प्लॅन करत आहेत, त्यावेळेस तुम्हाला एकच ऑप्शन अवेलेबल आहे and that is Park Canada. Park कॅनडाच्या वेबसाईटवरती जाऊन अठ्ठेचाळीस तास आधी तुम्ही या शटलचं तिकीट बुक करू शकता. अठ्ठेचाळीस तासाचंच त्याला लिमिट आहे, त्याच्या आधी किंवा त्याच्यानंतर तुम्ही करू शकत नाही. जर तुम्हाला तिकीट मिळाले तर तुम्हाला त्या शटल घ्यायच्यात, तर त्या शटल मिळतात लेक लुईसपासूनच जवळ असलेल्या लेक लुईस स्की रिसॉर्टपासून. तिथे एक खूप मोठा पार्किंग लॉट आहे जिथे तुम्ही तुमची गाडी पार्क करायची आणि तिथूनच त्या बसमध्ये बसायचं. तर ती बस सगळ्यात पहिले तुम्हाला घेऊन जाते लेक मोरेनला. हा lake one of the most scenic लेकमध्ये येतो. ॲक्च्युली बँफ नॅशनल पार्कमधलं सगळ्यात फेमस डेस्टिनेशन हेच आहे. समुद्रसपाटीपासून सहा हजार एकशे त्र्याऐंशी फूट उंचीवरती हा लेक आहे. याचं पाणी टर्क्वाईज ब्लू आहे, कारण की हे ग्लेशियरपासून तयार झालेलं आहे. इथे ना खूप सुंदर असा ट्रेल आहे, त्याच्यावरतून तुम्ही वॉक करत जायचं बाजूबाजूनी आणि तुम्हाला त्या लेकचे सुंदर सुंदर व्ह्यू बघायला मिळतात. आणि इथे आम्हाला चक्क दोन मोठे मोठे हरिण बघायला मिळाले, पण मला ते व्हिडिओ शूट करता आला नाही. एनिवे, एकशे सत्तर डॉलरमध्ये तुम्हाला अशा कायाकिंगच्या एक एक बोट एका तासासाठी मिळतात. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही ॲक्टिव्हिटी तिथे करू शकता. बाय the way, हा जो लेक आहे ना, हा विंडोजमध्ये सुद्धा तुम्ही वॉलपेपर म्हणून बघितला असेल, त्याचेच हे काही फोटो आहेत. त्यामुळे जर तुम्ही कॅनडामध्ये बँफ ट्रिप प्लॅन करत असाल तर हा लेक नक्की व्हिजिट करा.